नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कशा आहात ताईंनो? तर तुम्ही स्वामी आशीर्वादाने खूप छान असताल. तर स्वामी भक्त या चॅनलमध्ये तुमच्या मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्त या चॅनलला आपला असाच सपोर्ट असू द्या. मी जे दररोज काम करते तेच तुमच्याशी शेअर करते, अथवा व्हिडिओ काढण्यासाठी दुसरं कुठं जाऊन व व्हिडिओ काढून इतका वेळ पण नाही आहे आणि आपण इतके श्रीमंत पण नाही आहे की कुठंतरी फिरायला जाऊ आणि व्हिडिओ काढून तो अपलोड करू सोशल मीडियावरती. तर जसं माझ्या जीवनात सध्याची धावपळ चालू आहे तेच मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर चला, आज सकाळची सुरुवात झाली आहे बाळांच्या कपड्यापासनं. तर बाळांचे कपडे धुवून टाकले घाईघाई, कारण आज आम्हाला जायचं होतं हॉस्पिटलला. तर हॉस्पिटलला कशासाठी, तर बाळांना चेकअप करायचं होतं, म्हणजेच 8 दिवसाने बोलवलं होतं. त्यामुळं आम्ही बाळा घेऊन हॉस्पिटलला जाणार आहोत. तर सकाळी सकाळी ह्यांचे कपडे धुणं गरजेचे आहेत, म्हणजे दुसऱ्या दिवशी त्यांना वापरण्यास कामं येणार होते. तर असं झालं आहे ना, बाळं जन्माला आल्यापासून पाऊसच थांबत नाही आहे आणि त्यांच्या कपड्यांची खूप म्हणजे घरामध्ये स्टँड वगैरे आहेत वाळू घालायला, फॅनच्या खाली पण एवढे व्यवस्थित कपडे वाळत नाहीत. तर जितके कपडे उन्हाने स्वच्छ आणि कडक वाळतात तितके हवाने वाळत नाहीत. तर साधी सिंपल आवरून घेतलं. आता निघायचं आहे आम्हाला संभाजीनगरला. दोन्ही बाळांना चेकअपसाठी न्यायचं आहे. तर पहा, आता बाळासोबत जाण्यासाठी मी एक बाळ घेणार, त्याच्या आजी एक आणि त्याच्या मम्मीचं तर काय बाळांच्या आईचं सिजर झालं असल्यामुळं थोडंसं प्रॉब्लेम येतो बाळ घ्यायला. तर त्यांना दाखवलेलं आहे स्पर्श हॉस्पिटल, म्हणजे हेगडेवालच्या शेजारी आहे. बालतज्ज्ञ आणि खूप हुशार डॉक्टर आहेत आणि त्यांची ट्रीटमेंट बाळांची तिथंच आहे. तर त्यांचं आवरण्यासाठी मी त्यांचे सगळे कपडे स्वच्छ धुतलेले काढले आहेत. आणि आपल्याला जर हॉस्पिटल किंवा आपल्याला बाहेर जायचं असेल तर आपण त्यांना छान सुंदर करून घेऊ शकतो ना, म्हणजे आवरू शकतो. तर बाळं किती सुंदर आहेत बघा. स्वामींचा आशीर्वाद आहे म्हणून मी तुमच्याशी बाळं शेअर करत आहे. आणि चला, आठवण म्हणून ते पण आपल्याला कधीतरी थोडे थोडे मोठे झाल्यावर छोटंसं त्यांचं रूप आपल्याला ऑनलाईन का होईना पाहायला भेटेल. तर असं तर आपण एवढे फोटो वगैरे शूट व्यवस्थित म्हणजे जपून तर नाही ठेवू शकत, कारण स्टोरेज फुल झालं तर आपल्याला गॅलरी डिलीट मारावंच लागते. तर इथं पहा, मी त्यांचं छान सुंदर आवरून घेत आहे. त्यांना सुंदर सुंदर असे ड्रेस घेतलेले आम्ही. पण असं झाले ना, मुलीचे ड्रेस आणि मुलाचा ड्रेस मी एकच सेट घेतला होता, म्हणजे मुलाचेच मुलीला कपडे घेतले आणि तेच सॉफ्टमध्ये म्हणजे सुती कपड्यामध्ये घेतलेले आहेत. मी आधी स्वतःचंच आवरून घेतलं आणि आता बाळांचं आवरीत आहे.
तर बाळांचं आवरायचं म्हणजे कसं की त्यांना बॉडी लोशन, त्यांचा मसाज, थोडंफार जे काही डॉक्टरांनी सांगितलं आहे तेच. त्यांनी डॉक्टरांनी आंघोळ वगैरे घालायची सांगितली नव्हती थोड्या दिवस, त्यामुळं आपलं आम्ही काही घातली नाही. तर साधी सिंपल पहा त्यांचं आवरून झालं आहे दोघांचं पण. इथं मी त्यांना छान असं दुपट्यामध्ये, म्हणजेच जे काही सॉफ्ट कपड्यासारखे दुपटे असतात, टोपी वगैरे आणि शॉलसारखं, त्यामध्ये गुंडळून व्यवस्थित गादीमध्ये टाकलं आहे. तर ही गादी अवश्य छोटे बाळ आहेत त्यांनी 6 महिन्यापर्यंत बाळांना नक्की घ्यावे. प्रवास एकदम सोपा आणि साधा जातो आणि अजिबात म्हणजे मान वगैरे बाळाची लचकत नाही आहे. तर आम्ही हा प्रवास करण्यासाठी खास मी आणि माझ्या भावाने चॉईस करून ह्या गाद्या घेतलेल्या आहेत. दोघांना सेम कलरचीच घ्यायची होती, पण ती काय अवेलेबल नव्हती. म्हणजे हॉस्पिटलपाशीच थोड्या अंतरावर दुकान आहे, तिथंच खरेदी केली. तर मागच्या वेळेसचा प्रवास त्यांचा खूप छान झाला होता. आजचा प्रवाससुद्धा सुख शांतीने छान झाला आणि स्वामींच्या आशीर्वादाने सुद्धा खूप छान आहेत माझे हे दोन्ही पण बाळं, म्हणजेच माझ्या बहिणीचे तेच, कारण खूप क्यूट आणि खरंच ना खूप हसत खेळत मस्त राहतात. तर ताईंनो, आता आम्ही हॉस्पिटलला पोहोचलो आहेत आणि हॉस्पिटलला पोहोचल्यानंतर जे काही आपले म्हणजे हॉस्पिटलला पोहोचलो नाही आहे, तर निघायला होतं, सॉरी. तर हे बाबाकडे दिलं होतं मी वॉशरूमहून येऊस तर त्याच्या आजीने एक घेतलं म्हणजे. आणि आता आम्ही हॉस्पिटलला निघालो आहोत. मी, माझा भाऊ आणि बाळाची आजी, पप्पा, आई, आम्ही भरपूर जणं, बाळं सगळे आम्ही मिळून त्यामध्ये जवळपास 7-8 जणं झालो होतो गाडीमध्ये. म्हणजे आम्ही चौघं आणि ते दोघं, असे 6 जणं. तर साधा सिंपल छान प्रवास चालू झाला आमचा संभाजीनगरकडं. कारण काल थोडं वातावरण उन्हाचं होतं, म्हणून आम्हाला 2-3 दिवसापूर्वीच त्यांना चेकअपला न्यायचं होतं. पण कालचा प्रवास चांगला जाईल, ऊन पडलं होतं. आणि आम्ही, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी फ्लॅट सिस्टीममध्ये राहते. आणि इथं नेमकंच त्या मावशीने पुसून घेतलं होतं त्याच्या आजीला आणि सगळ्यांनाच म्हणलं थोडं जपून चला. तर पहा, जसं काय आम्हाला तिथं 2-3 दिवस राहायचे, 1-2 पिशव्या होत्या आमच्या. तर इथं मी माझ्या भावाला दाखवत होते की बाळ उजाडामध्ये किती सुंदर दिसते पाय. तर खरंच ना. आणि मग आम्ही गाडीमध्ये बसण्यास प्रवासाला सुरुवात केली. तर प्रवास सुरू करत असताना तर आमचा <laughs> दोघी मायलेकीचा थाट पुढं होता आणि सगळे बाकी मागं बसले होते. तर आता हॉस्पिटलला पोहोचलो आहे आम्ही. तर हॉस्पिटलमध्ये गणपती बाप्पाची मूर्ती, कारण मला कुठं गेलं तर पहिलं मी असा विचार करत असते की ह्या दवाखान्याचे जे मालक आहेत किंवा जे डॉक्टर आहेत त्यांची देवावरती श्रद्धा आहे का? तर हो, प्रत्येक दवाखान्यात, प्रत्येक मेडिकलमध्ये देवावर श्रद्धा असते. तर इथं पिल्ल्याचं गौरीचं आम्ही छान असं वजन करून घेतलं. आणि इथं मामा तिला सांभाळीत आहे. म्हणजे बाळाला 2-3 डोस दिले होते, एक पाजला, एक दंडात दिला आणि एक मांडीमध्ये.
तर बीसीजीचा डोस हा छोट्यासा राहिलेला होता, म्हणून त्याला घेण्यास गेलो होतो आम्ही. तर गाडी मधात थांबली. 6 घंटे तब्बल लेकरं झोपून होते, अजिबात कलमा नाही, आवाज नाही, एकदम सायलेंट. आणि इथं पहा, आमच्या मामाची गाडी डायपर, दुधाची बॉटल, टिश्यू पेपर यांनीच भरलेली होती. समोरच्या काचामध्ये हे सगळं होतं. पिले तिथून आल्यावर पहा किती आळसल्यासारखे झाले. तर आम्ही आल्याच्यानंतर हे बाळं खूप आळसले होते आणि पहा मस्त खेळत होते, जसं काय एकामेकाला गप्पा मारतात. तर ताईंनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि असेच माझे छोटे चिमुकले बाळं पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तर माझे पिल्ले असेच स्वामींच्या आशीर्वादाने खूप हसत खेळत राहो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.